I am a person who believes in marriage आणि ऑल ऑफ these things. त्यामुळे मी क्लिअर होतो, म्हणजे मला असं काही नव्हतं की हां बाबा आता हिला पटवायचं वगैरे असं काही नव्हतं.
हां, हां.
6 दिन लडकी आहे.
हां, असं काही नव्हतं. पण बघूयात कसं काय पुढे घडतंय, की I am definitely interested, I am in it to win it, असं माझं एक मोटो होतं तेव्हा.
हं. हां.
तर त्यानंतर टेक्स्ट वगैरे व्हायला लागले आणि मग भेटायला लागलो थोडं.
मला त्याच्या 1-2 दिवसानंतर सुट्टी होती का कुठेतरी जायचं होतं, तर मी त्याला म्हटलं की तू लंचला ये घरी.
हं.
मी खूप हुशार आहे, मी लंचला बोलवलं. I didn't call him for dinner.
हां. Dinner.
It was a very like sophisticated like lunch scene.
या. हां.
Ashish हसून हसून गेला
मेलाय तो, मेलाय.
हां.
तिकडचा मुंडे, हा नाही.
हां.
तर
लंचला बोलवलंस.
लंचला बोलवलं आणि हा पण तुला वॉटरमेलन ज्यूस आवडतं का, मग मी पावभाजी घेऊन येतो वगैरे सगळं करून तो लंच घेऊन आला आणि आम्ही बोलत बसलोय घरीच.
हां. हं.
भेटून 3 दिवस झाले असतील पहिल्यांदा भेटून.
हं.
आणि मला म्हणतो, हे बघ सांगू, हा म्हणाला की आमचं ह्या लेवलवर डिस्कशन चालू होतं की कसे आपल्या
सांग सांग तूच.
हं.
घरचे शोधतायतच,
घरचे अरेंज मॅरेज हा साठी.
हां.
मुली बघतायत, मला मुलं बघतायत वगैरे वगैरे. मग आम्ही दोघं हो रे किती कोणीच मिळत नाहीये वगैरे असं एक बेसिक डिस्कशन चालू होतं.
हां.
तर हा म्हणाला, हे बघ आता मला तुझं मित्र नाही व्हायचंय, मला खूप मित्रमैत्रिणी आहेत.
नाही, मी मग तिला आधी म्हटलं की हे बघ, आपली 3 दिवसाची मैत्री आहे, आपण आता नो हार्म डन या बेसिसवर आहोत.
हां.
आज आपण ठरवलं की आपण एकमेकांशी कॉन्टॅक्ट तोडायचा, तरी आपल्याला काही फरक पडणार नाहीये.
हां. फरक पडणार नाही.
तू तुझ्या आयुष्यात सुखीच आहेस आणि मी माझ्या आयुष्यात सुखी आहे.
हां. हं.
तिला म्हटलं की मला आता आपण यापुढे मैत्री करणार, मग तुम्हाला फ्रेंड झोन करणार, मग मी त्यातनं बाहेर यायचा 6-8 महिने 1 वर्ष प्रयत्न करणार, हा स्ट्रगल कशाला? मला खूप मित्रमैत्रिणी आहेत.
हं.
म्हटलं मला आता तू माझी मैत्रीण म्हणून नकोयस, लग्न करतेस का बोल.
हं. ओह! डे 3ला.
हो य, आणि मी अजूनच सायको.
तुला म्हटलं ना मी अजिबात एवढा क्लिअर नव्हतो, अजूनही नाहीये कुठल्याच गोष्टीबाबत. इथं मी म्हटलं की
पण हे खूपच क्विक झालं. मैत्रीच्या तिसऱ्या किंवा चौथ्या दिवशी कोण लग्नासाठी डायरेक्ट विचारतं?
त्यावर मी म्हटलं हो.
<laughs>
असं कसं?
अगं हो म्हणजे काय उद्या लग्न करू असं नाही ग.
म्हणजे म्हणजे हां, सो त्याच्यावर मी त्याला असं म्हटलं की आता I think एक आयुष्याचा अनुभव घेतल्यानंतर साधारण 3 महिन्यात वगैरे लक्षात येतं if a person is compatible or not, कारण तुम्हाला कॉम्प्रोमाइज करावंच लागतं, you have to adjust to others.
तरी पण. हं. हं. Right, right. हं.
तर म्हटलं त्यात साधारणपणे आपलं जमतंय की नाही हे कळायला मला 2-3 महिने लागतील.
हं. कळेल.
म्हटलं मी जर हो म्हटलं तर मला 3 महिन्यात एंगेजमेंट करायची आणि वर्षभराच्या आत लग्न, चालेल का?
हं.
जे आम्ही एखाद्या कुठल्या तरी वेबसाईटवरनं एका पार्टनरला शोधून असंही नाही, तेच रिगार्डलेस तसंच होतं ना की 1-3
तेच केलं असतं.
बरोबर.
महिने भेटलो आपण, जरा गप्पा गोष्टी झाल्या, घरचे भेटले,
साखरपुडा, लग्न. हां.
हां,
we arranged our love marriage असं म्हणतो मी.
कमाल.
या we arranged it. आणि मग मी म्हटलं असं वर्षभरात लग्न, तो म्हणाला ओके चालेल. त्याच्या पुढे तो असं म्हणाला की पण काय आहे, हां आता हे तू सांग.
की तू शूटिंगला निघतेस सकाळी 8 वाजता, येतेस रात्री 12 वाजता किंवा 10 वाजता, what ever.
हं.
तर जरी म्हटलं आपण बघूया डेट करून आणि काय कसं घडतंय वगैरे आपण असं ठरवलं तरी मी तुला 10 नंतर डिनरला घेऊन जाणार, मस्त कपडे घालणार, पॉश हॉटेलला नेणार आणि मस्त तुझ्याशी बरोबर छान गोड गोड गप्पा मारणार आणि I will try to make you fall in love with me वगैरे.
हां, हां, हां. हं. हं. हं.
म्हटलं कशाला, बॅगा उचल, घरी राहिलं ये. तुझा जेवढा
तिला घास अडकला.
वेळ तू शूटिंग करत नाहीस तो सगळा मला दे.
हा,
ओ.
हां, आणि मला तुला कम्प्लिटली जाणून घेऊ दे, तू मला कम्प्लिटली जाणून घे.
मग आपण निर्णय घेऊया.
आपलं पटतंय, जमतंय, नाही जमलं, वर्सोव्यातल्या वर्सोव्यातनंच जायचंय तुला फक्त इथं. पण let's genuinely with full heart give this a try, असं म्हणतो एक.
आई शपथ, हे केवढं सरप्रायझिंग आहे.
हो,
यावर मी बॅग उचलल्या आणि याच्या घरी गेले.
गेलीच राहायला
हे अगदी चौथ्या दिवशी नाही झालं.
काही दिवसानंतर.
हां, एक तिला.
Correct correct.